40 लाख लाभार्थी लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याचे संकेत, महिला बालविकास विभागाकडून मोठे अपडेट. राज्य सरकारच्या या योजनेत सद्यस्थितीत 2 कोटी 47 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. सध्या ई-केवायसी पूर्ण करणाऱ्या महिलांची आकडेवारी ही 1 कोटी 60 हजाराच्या घरात आली. परिणामी उर्वरित 40 लाखाहून अधिक लाभार्थींचे अद्याप ई-केवायसी पूर्ण केलेली नाही. त्यामुळे या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो, अशी माहिती राज्य महिला बालविकास विभागातील एका अधिकाऱ्याकडून देण्यात आली. महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेल्या लाडक्या बहीण योजनेतून लवकरच 40 लाखाहून अधिक लाभार्थ्यांवर अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. राज्य सरकारकडून या योजनेतील पात्र महिलांसाठी 31 डिसेंबरपर्यंत ई-केवायसी करणे बंधनकारक केले होते. मात्र आतापर्यंत केवळ 1,60,000 महिलांनीच ही प्रक्रिया पूर्ण केली असल्याने या योजनेतील 40 लाख लाभार्थी अपात्र होऊ शकतात, अशी माहिती राज्य महिला व बालविकास विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली होती.